बंधूनो नमस्कार. राज्य वेतन सुधारणा समिती खंड दोन नुसार सुधारित वेतन लागू करण्याबाबत वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. मित्र हो, वेतनासंबंधाने वृत्त आहे. तुमच्या बऱ्याचशा प्रयत्न तुमच्या विनंतीनुसार हा व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. बक्षीस समिती आणि खंड दोन बाबत तुम्ही विचारणा केलेली होती, तर त्यांच्याकरिता हा नि व्हिडिओ आहे. तर पूर्ण बघा, शेअर करा आणि काय बदल होतो आपल्या वेतनात ते जाणून घ्यायला चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील काही पदांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन त्रुट्या आढळून आलेल्या होत्या. सदर वेतन त्रुट्या आढळून आलेल्या पदांना राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवाल खंड दोन मधील वेतन श्रेण्याविषयक व त्या अनुषंगिक शिफारशी स्वीकृत करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून तेरा फेब्रुवारी तेवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेण्यामध्ये दिनांक एक एक दोन हजार सोळापासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाच्या आधारे राज्यातील सरकारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये दिनांक एक जानेवारी सोळापासून सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये काही पदाच्या वेतन श्रेण्यामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेल्या होत्या. अशा वेतन त्रुटी आढळून आलेल्या पदांकरिता ज्या राज्य शासनाकडून राज्य वेतन सुधारणा समिती गठीत करण्यात आलेली होती, यानुसार खंड दोनमध्ये शिफारसी करण्यात आलेल्या आहे. पदांना नवीन सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेल्या आहेत. राज्य शासनाच्या राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालाच्या अनुषंगाने दोन खंडमध्ये करण्यात आलेल्या शिफारशी संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयामध्ये विभागनिहाय पदांची असुधारित वेतन श्रेणी विशद करण्यात आलेली आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो डाउनलोड करण्याकरिता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तो लिंकवर जाऊन क्लिक करा. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर विनंती आहे की सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you, good bye, Jai Hind, Vande Mataram.